अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 7. झुंजारची पाहणी. आणि गरुडाचारीही अदृश्य झाला होता. आत जाताच झुंजारने मल्हाररावाच्या ऑफिसचे दार उघडले आणि त्याबरोबरच ते त्याच्या लक्षात आले. दार कोणत्याही खटपटीशिवाय उघडले जाताच आपण ते तेथून जाताना बाहेरून बंद केले नव्हते हे त्याला आठवले. नंतर आपण दार उघडण्यासाठी जे शस्त्र वापरले होते तेही तेथेच टाकून गेलो होतो याचे त्याला स्मरण झाले. ते शस्त्र ज्या ठिकाणी गरुडाचारी पडला होता त्याच जागेवर होते. ते त्याने गरुडाचारीच्या तोंडातून बोळा काढतेवेळी खाली ठेवले होते आणि ते उचलण्यास तो विसरला होता. त्या शस्त्राच्या एका चिमुकल्या पात्याने वाटेल तसली तार कापता येत होती आणि तेथे पडलेले तारांचे शस्त्राचा उपयोग करण्यात आला हे स्पष्ट करीत होते. एकाच रात्रीत इतक्या चुका करूनही झुंजार अगदी निर्धास्तपणे झोपला होता. अंथरुणावर पडतेवेळी त्याला कोणत्याही प्रकारची रुखरुख लागली नव्हती. झोप लागण्यापूर्वी दोन वेळा त्याला तो घरघरीचा आवाज ऐकू आला होता, पण तेवढ्याने त्याने आपली झोपमोड होऊ दिली नव्हती. झुंजार ज्यावेळी त्या खोलीत आला तेव्हा दाराकडे तोंड करून आरामखुर्चीवर बसलेला नेताजी घोरत होता आणि झुंजार जागा झाला तेव्हाही नेताजीचा तो घोरण्याचा बादशाही कार्यक्रम चालूच होता. झुंजारने त्याला हलविले तेव्हा नेताजी दचकलेल्या कोल्ह्याप्रमाणे उडी घेऊनच उभा राहिला आणि त्याने घाईघाईने खिशातून पिस्तूल काढले. पण आपणासमोर कोण उभे आहे हे लक्षात येताच त्याने अनेक वेळा डोळ्यांची उघडझाप केली व पिस्तूल पुन्हा खिशात घातले. त्याचा चेहरा एकदम उतरला होता. माफ करा मालक, तो म्हणाला, मला डुलकी आली असावी असे वाटते. तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला कधीकधी विश्रांतीची आवश्यकता भासणारच, झुंजार म्हणाला. त्यावेळी सकाळचे 8 वाजले होते. स्वच्छ सूर्यप्रकाश पसरला होता व हवाही मनाला प्रसन्न करणारी होती. अशा सुंदर वातावरणात तेथल्या जुनाट न्हाणीघरात स्नान करीत असताना झुंजारने आदल्या रात्रीची हकीकत सांगण्यास सुरुवात केली. झुंजार आपल्या डौलदार शैलीने आदल्या रात्रीच्या ढंगदार घटना वर्णन करीत होता. ते रसभरीत रामायण सांगताना आपल्या आवाजावर तो बेहद्द खुश होता. त्याच्या चर्येवर बेफिकीर हास्य खेळत होते. पण आपला प्रेक्षकवर्ग जितक्या आतुरतेने ते ऐकायला हवे तितके लक्ष देत नाही हे त्याच्या लक्षात आले व तो थांबला. त्याने नेताजीकडे गंभीर मुद्रेने पाहिले. अजीर्णामुळे त्याचे पोट दुखत असावे किंवा वाजवीपेक्षा जास्त झोपेमुळे त्याचे डोके दुखत असावे असे झुंजारला वाटले. मालक आपणाकडे रोखून पाहत आहेत हे लक्षात येताच नेताजीने मनातील गोंधळ लपविण्यासाठी कारणाशिवाय खोकण्यास सुरुवात केली. रात्रीचे कंटाळवाणे आवाज, तोंडात बोळे घातलेली माणसे, बंद खोल्या, गोळीबार, नाहीशी होणारी लॉरी वगैरे गोष्टी एकदाच्या संपविल्यानंतर मालक न्याहारीबद्दल बोलू लागेल अशी त्याची अपेक्षा होती. मालक, तुम्हाला उकडलेली अंडी आवडतात काय? त्याने विचारले. अंड्याऐवजी तुला उकडावासे वाटते, झुंजार टॉवेलने जोरात अंग पुसत म्हणाला. मला वाटते उकडलेली अंडी, तुपात तळलेल्या बटाट्याच्या काचऱ्या, 5 पाव व भरपूर लोणी व कॉफी मागवावी, नेताजी पुढे म्हणाला. झुंजारने काही न बोलता कपडे चढविण्यास सुरुवात केली. नेताजीला आणखी काही सांगण्यात अर्थच नव्हता. तो माणसाळणार कधी हा मोठा विचार करण्यासारखा गंभीर प्रश्न होता. तो नेताजीला स्नान आटोपण्याची सूचना देऊन पाय मोकळे करण्यासाठी सूर्यकिरणात स्नान करणाऱ्या बाहेरच्या रस्त्यावर गेला आणि आपले पाय आपोआप नदीकडे वळत आहेत असे त्याला दिसून आले. खरे म्हटले तर त्याला न्याहारीसाठी भूक लागावी म्हणून तशी रपेट करण्याचे काहीच कारण नव्हते. नदीकाठावर एक म्हातारा बसला होता. तो नदीच्या प्रवाहाकडे आशाळभूत नजरेने पाहत होता, पण त्याला पाण्याची तहान लागली नव्हती. त्याच्या धुंद नजरेवरून सकाळच्या प्रहरी त्याने आपली तहान आणखी कशाने तरी भागविली असावी असे दिसत होते. त्या अवस्थेत माणूस बोलका बनतो हे माहीत असल्यामुळे झुंजार त्या वृद्धाजवळ गेला. प्रथम रामराम करून हवा पाण्याबद्दल गोष्टी झाल्यानंतर झुंजारने त्या भागातील जीवनक्रमाबद्दल प्रश्न विचारण्यास सुरुवात केली आणि म्हातारा अगदी दिलखुलास बोलू लागला. माझ्या लहानपणी या भागाची भरभराट होती. इथे इतके मासे मिळत की ते विकण्याचा एक मोठा धंदाच होऊन बसला होता. पण नदीचे पात्र वाळूने भरल्यामुळे आता पाणीच कमी झाले आहे. तो पलीकडचा यंत्रे बसविलेला पडाव गेले 3 महिने वाळू काढण्याचे काम करीत आहे. पण आणखी वाळूची भरच पडत आहे. म्हणजे नदीने तुमच्याकडे पाठ फिरविण्यास सुरुवात केली आहे की काय, असेच कधीतरी वाटते. तो म्हातारा म्हणाला. आता साध्या लहान होड्याही चालविण्यास पंचाईत पडते आणि मासे या बाजूला येतच नाहीत. ते पलीकडे निघून गेले आहेत. मला वाटते थोड्या दिवसात खुशाल पलीकडच्या तीरावर पायी चालत जाता येईल. त्या माणसाची होडी होती व थोड्या पैशात ती तो हवी तेव्हा वापरण्यास देईल इतकी माहिती मिळविल्यानंतर झुंजारने त्याचा निरोप घेतला. झुंजार जेव्हा परतला तेव्हा त्याची मुद्रा विचारी दिसत होती. पण तो सरळ हॉटेलात न शिरता गॅरेजकडे गेला. लॉरी आता पूर्वीच्याच जागेवर होती आणि ती अशी उभी होती की जणू काय ती त्या जागेवरून कधीच हलविण्यात आली नव्हती. इतर कुणी असते तर आपणाला स्वप्नात ती नाहीशी झालेली दिसली होती किंवा आपणाला भास झाला असावा असा त्याला संशय आला असता. पण झुंजार तसल्या स्वप्नरंजनात रमणारा नव्हता. त्याने रेडिएटरला हात लावून पाहिला. तो अद्याप गरम होता. त्याने पाठीमागच्या एका चाकावर पाय ठेवून त्या ट्रकच्या आतल्या भागात प्रवेश केला. खालच्या फळ्यांवर लाल मातीचा थर होता आणि तसलीच माती बाजूलाही लागली होती. त्याने आपले एक बोट त्या मातीने माखविले. ती माती ओलसर होती. ही मोठी गंमतच आहे, तो स्वतःशीच म्हणाला. त्याने लॉरी आणि भिंत यांमधील चिंचोळ्या जागेत पाहिले. तशाच प्रकारची माती गॅरेजच्या काँक्रीटच्या जमिनीवर पसरली होती. ज्या भिंतीजवळ लॉरी उभी करण्यात आली होती ती हॉटेलाचीच बाहेरची भिंत होती. गॅरेज बनविण्यासाठी तो भाग नव्याने तयार करण्यात आला होता. त्यामुळे तेथे जुन्या नव्या बांधकामाची भेसळ झालेली दिसत होती. झुंजारने त्या भिंतीची काही क्षण बारकाईने पाहणी केली व जास्त खात्री करण्यासाठी आपल्या चाकूच्या पात्याचाही उपयोग केला. तो तेथून बाहेर पडला तेव्हा गाणे गुणगुणत होता आणि त्याचे डोळे आनंदाने चकाकत होते. तो पुन्हा हॉटेलाच्या आवारातील नैसर्गिक उतरण उतरून व तेथल्या कुंपणावरून उडी घेऊन पलीकडच्या टेकडीवर गेला व तेथल्या सर्वात उंच जागेवर उभा राहिला. तेथून त्याला हॉटेलाजवळून जाणाऱ्या रस्त्याचा बराच भाग दिसत होता. सुमारे 300 यार्डावर पहाड व झाडी होती. झुंजार खिशांत दोन्ही हात खुपसून तो सर्व देखावा पाहत होता व त्याच्या ओठांवर मिस्किल हास्य उमटले होते. पहाडाच्या पायथ्याशी रस्त्याजवळ एक मोठा खड्डा दिसत होता. झुंजार खाली उतरून त्या खड्ड्याकडे गेला. तेथून काही अंतरावर विजेचे खांब सूर्यप्रकाशात चकाकत होते. झुंजार त्या खड्ड्यात उतरला. तेथे बराच पाचोळा व काटक्या पसरल्या होत्या. पण झुंजारला जे हवे होते ते मिळाले. त्या ठिकाणी रबराचे आवरण चढविलेली एक बरीच जाड तार होती. त्या तारेचे एक टोक रस्त्यावरील एखाद्या जवळच्या खांबाला जोडले असणार अशी त्याची खात्री होती. तो पुन्हा हॉटेलकडे आला तेव्हा रस्त्यावर एक फुगीर जागा त्याने पाहिली. त्या ठिकाणी अगदी अलीकडेच खणले होते व नंतर ती जागा पुन्हा दगडमातीने भरून काढण्यात आली होती. त्या तारेचे मुक्कामाचे ठिकाण तेथून अगदी जवळपास असणार अशी त्याची खात्री होती आणि त्यावेळी त्या शांतिसदनाच्या रहस्याचे अर्धे कोडे त्याच्या लक्षात आले आणि ते उत्तर मिळताच त्याला चांगलाच हादरा बसला. झुंजार हॉटेलात गेला तेव्हा त्याला नेताजी भोजनाच्या खोलीत बसलेला आढळला. तो न्याहारीसाठी पदार्थांची यादी सांगत होता व ते ऐकणारी मोलकरीण हसत होती. त्याला जे हवे ते आणून दे, झुंजार शेजारच्या खुर्चीवर बसत म्हणाला. डॉक्टरांनी त्याला सध्या कमी खाण्यास बजावले आहे. जर तो नेहमीप्रमाणे खात असता तर त्याने तुलासुद्धा गिळून टाकली असती. तो दिसण्यास हडकुळाच असला तरी आधुनिक बकासुराचा अवतार आहे. मोलकरीण हसत निघून गेल्यानंतर नेताजीने विचारले, मालक, तुम्ही कुठे गेला होता? मी पाहणी करीत होतो, झुंजार सिगारेट पेटवीत म्हणाला. तुझी न्याहारी झाली की पुन्हा आपण बाहेर जाऊ. माझे मत आता बदलले आहे, नेताजी म्हणाला. ही जागा तितकीशी वाईट नाही. तुम्हाला येथून बाहेर पडण्याची इतकी घाई का? मला येथून जाण्याची घाई नाही. आपणाला येथील स्थानिक सृष्टीसौंदर्य पाहावयाचे आहे, झुंजार म्हणाला. काही सांगता येणार नाही. कदाचित आपण या ठिकाणी बरेच दिवसही राहू. आयुष्यात अशा अनिश्चित गोष्टी असतातच. पण मला वाटते लवकरच भानगडीची सुरुवात होईल. त्या भानगडीची सुरुवात किती लवकर होईल याचा अंदाज करण्याचे त्याच्याजवळ काहीच साधन नव्हते. न्याहारीनंतर तो नेताजीसह पुन्हा पहाडाकडे गेला. पण या खेपेला त्याने पूर्वीच्या रस्त्याचा उपयोग केला नव्हता. या खेपेला त्याने हॉटेलच्या पाठीमागच्या बाजूने तेथली चढण चढून पुढे जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना झाडीतून वाट काढीत व वेडीवाकडी वळणे घेत वाढलेले गवत तुडवीत जावे लागत होते. पण पूर्वी रानावनात भटकणारा नेताजी मात्र या <clears throat> सहलीमुळे खुश झाला होता. झुंजार त्या बाजूच्या एका उंच ठिकाणी उभा राहिला. त्याला झाडीतून हॉटेलच्या छपराचा काही भाग दिसत होता. पण त्याचे जास्त लक्ष बैठ्या पहाडाच्या पलीकडच्या बाजूकडे होते. तो पाहात उभा असताना नेताजी विसावा घेत त्याच्या पायाजवळच गवतावर बसला होता. नेताजी, जर तू आत्तापासून दुपारच्या भोजनाबद्दल विचार न करता मी काय म्हणत आहे याकडे नीट लक्ष देशील तर ते कदाचित उपयुक्त ठरेल, झुंजार म्हणाला. कदाचित काही अपघात घडेलच, तर हा काय प्रकार आहे याबद्दल तुला माहिती असलेली बरी. तुला त्या माहितीचा योग्य वेळी उपयोग करता येईल. नंतर झुंजार सुमारे अर्धा तास बोलत होता. तो नेताजीला समजेल अशा भाषेत जे जे काही घडले व त्याच्या मते पुढे घडणार होते त्याबद्दल माहिती देत होता. आपल्या इतकेच ते रहस्य नेताजीला समजले अशी स्वतःची खात्री पटेपर्यंत तो बोलत होता. नेताजीवर त्या माहितीचा फारसा परिणाम होईल अशी त्याची अपेक्षाच नव्हती. मालक, आपण काय करायचे? शेवटी नेताजीने विचारले. आपण थांबायचे, झुंजार म्हणाला. मी म्हणतो ते आज रात्री घडेल किंवा ते घडावयास आत्तापासून एक महिनाही लागेल. पण अशा प्रकारचे काम कुणी इतकी मेहनत घेऊन पूर्वयोजनेनुसार करीत आहे तेव्हा त्याला फार मोठ्या फायद्याची अपेक्षा असणार हे उघड आहे. म्हणूनच जेव्हा हा फुगा हवेत उडेल आणि लुटीची वाटणी करण्याची वेळ येईल तेव्हा आपण अगदी जवळपास असायला हवे. आपणाला कोणत्या प्रकारचा धोका आहे याची झुंजारला जाणीव होती. गरुडाचारी आणि कंपनीला त्याचा तिरस्कार करण्याचे जास्त चांगले कारण होते. अर्थात त्या प्रकरणात त्याचा कोणता भाग असावा यासंबंधीचा त्यांचा अंदाज काय असावा हे समजत नव्हते. मल्हारराव मित्रमंडळही त्याचा हेतू काय व तो काय करीत आहे याबद्दल तितक्याच प्रमाणात बुचकळ्यात पडलेले असणार. पण येत्या 10 मिनिटांतच त्यांना त्याच्याबद्दल किती आदर वाटतो हे तीन वेगवेगळ्या प्रकारावरून त्याला समजणार होते. नेताजी शेजारी बसून बोलत असताना त्याला खालच्या झाडीत एक झुडूप हलताना दिसले. जणू काय आपण काही पाहिलेच नाही अशा प्रकारे त्याने त्या दिशेने उतरण्यास सुरुवात केली. जेथे त्याने टेहळणी करणाऱ्याला पाहिले तेथे पोहोचल्यानंतर तो माणूस म्हणजे मेजर पाटेकर आहे असे त्याला दिसून आले. मेजर पाटेकर त्या झुडपाआड एका झाडाच्या बुंध्याला टेकून उभा होता. जर सूर्यकिरणात त्याचा पांढरा शर्ट चकाकला नसता तर तो झुंजारच्या दृष्टीसही पडला नसता. त्याच्या तोंडात न पेटविलेला पाईप होता व खाकेत ठासणीची बंदूक होती. झुंजारने जेव्हा प्रेमाने त्याला नमस्ते केले तेव्हा पाटेकराने बेपर्वाईने मान डोलावली. मला वाटले की कदाचित मला एखादा ससा मिळेल, पाटेकर म्हणाला. या भागात ससे सूर्याची किरणे घेत गवतावर पडलेले आढळतात. झुंजारने आपल्या भुवया किंचित वर चढवल्या. तो म्हणाला, माझी कल्पना होती की तुम्ही वाघाच्या शिकारीला निघाला असता तर ते तुम्हाला जास्त शोभून दिसले असते.
अर्थातच माणूस सशाची शिकार करायला बाहेर पडला तर त्याला वाघाच्या शिकारीची तयारी ठेवावी लागतेच. वाघाची शिकार काय किंवा उंदराची काय, माझ्या दृष्टीने ते सारखेच आहे. पाटेकर तोंडातील पाईप हातात घेत म्हणाला. झुंजार गंभीर स्वरात म्हणाला, पण जर ते उंदीर गुलाबी रंगाचे असले आणि सायकलीवरून फिरत असले तर त्यांच्यावर गोळ्या झाडू नका. झुंजारने त्या बंदूकबाज मेजरला तेथेच विचार करण्यास सोडून गॅरेजकडे पावले वळविली. तो आपल्या मोटारीत बसला व ती त्याने सुरू करण्याचा प्रयत्न केला. नंतर त्याने आपली बॅटरी फुकट जाऊ नये म्हणून तो नाद सोडला व तो मोटारीतून खाली उतरला. अर्थात त्या मोटारीची कसून तपासणी केली तर ती नादुरुस्त बनविण्यासाठी काय करण्यात आले आहे हे समजणार होते. पण मेजर पाटेकराने मासे पकडण्यापासून सशांकडे अचानक नजर वळविली त्या गोष्टीचा आणि मोटार बिघडण्याचा परस्पर संबंध होता हे शोधून काढावयास तपास करण्याची गरज नव्हती. झुंजार फिरत हॉटेलच्या पुढच्या दाराकडे गेला आणि त्याला दाराच्या बाजूला बाकावर बसून वर्तमानपत्र वाचण्यात गढलेला कॅप्टन धर्माजीराव दिसला. धर्माजीरावाने वर्तमानपत्र गुडघ्यावर ठेवले होते व ते वाचताना प्रकाशाच्या त्रासामुळे त्याच्या चेहऱ्यावर अनेक सुरकुत्या पडल्या होत्या. त्यामुळे त्याचा मूळचा खप्पड चेहरा अधिकच भोक्कड दिसत होता. झुंजारने त्यालाही हसत सलामी दिली. धर्माजीराव नमस्ते म्हणाला व त्याने पुन्हा वर्तमानपत्राकडे नजर वळविली. पण ते उपहारगृहात शिरेपर्यंत त्या माणसाने वर्तमानपत्रातील आणखी एक ओळही वाचली नाही हे झुंजारने ओळखले होते. झुंजार उपहारगृहात एका खिडकीजवळ बसला व सिगारेट ओढीत विचार करू लागला. गेल्या रात्रीची मल्हारराव कंपनीची वागणूक वेगळी होती व आजची वेगळी होती. त्याने तेथून निघून जावे असे सुचविण्यासाठीच त्यांची ती सारी मेहनत होती. जर तो तेथून निघून गेला तर त्याला कुणी प्रश्न विचारणार नव्हते किंवा त्रास देणार नव्हते. त्यांना आनंद होणार होता. त्याच्यावर सतत नजर ठेवण्यात येणार होती व त्याला दृष्टीआड होऊ दिले जाणार नव्हते.
त्याची वेगवान मोटार नादुरुस्त करण्यामागे तोच हेतू होता, कारण त्याच्या त्या मोटारीचा पाठलाग करणे त्यांना अशक्यच होते. नेताजी त्याच्या जवळच्या खुर्चीवर शांत बसला होता. तो कसला विचार करीत होता हे समजणार नव्हते व झुंजार ते समजावून घेण्याच्या भानगडीत पडणारही नव्हता. झुंजारला एका छोट्या मोटारीचा आवाज ऐकू आला. ती मोटार हॉटेलासमोरच थांबली होती. नंतर उघड्या खिडकीतून त्याने असे काही ऐकले की तो उत्तेजित बनला. त्याला बोलणे ऐकू आले होते, नमस्ते, धर्माजी मल्हारराव आहे काय? रात्री जो माणूस त्याला त्या हॉटेलपासून 3 मैलावर भेटला होता आणि गरुडाचारीच्या सांगण्याप्रमाणे जो माणूस त्याच्या सुटकेसाठी 10,000 रुपये देणार होता, त्याच माणसाचा तो आवाज होता. प्रकरण 7 येथे समाप्त. अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर झुंजार कथा.